उदगीर नगर परिषदेच्या निष्क्रिय कारभारामुळे एक व्यक्ती वरून पडून गंभीर जखमी, उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल. उदगीर नगरपरिषद संकुलासमोर महात्मा बसवेश्वर महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती निमित्त चबुतऱ्याची नगरपरिषदकडून सुशोभीकरण करण्यात आली. सुशोभीकरणाच्या नावाखाली नगरपरिषद संकुलासमोर महात्मा बसवेश्वर महाराज पूर्णाकृती चबुतऱ्यासमोर वाहन पार्किंगसाठी व नागरिकांना ये जा करण्यासाठी खुली जागा सोडलेली आहे. परंतु महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती निमित्ताने चबुतऱ्यासमोर असलेली खुली जागा ही नगरपरिषद प्रशासनाने स्टीलचे रॅड लावून रोड बंद करून कब्जा केला आहे. त्यामुळे आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा वाजेच्या सुमारास एक व्यक्ती जाण्यास रस्ता नसल्याने महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या चबुतऱ्या पाठीमागून जात असताना वरून खाली अंडरग्राऊंड येथे पडून गंभीर जखमी झाला व त्या व्यक्तीच्या कानातून रक्त वाहत असल्याचे पाहून समाजाची जाण असणारे पत्रकार विश्वनाथ गायकवाड, राहुल रक्षाळे सह अनेक जण जखमी व्यक्तीस उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान त्या व्यक्तीचे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्व जबाबदारी हे नगरपरिषद प्रशासनाची असेल अशी चर्चा नगरपरिषद संकुलनात चालू आहे.